जमलेल्या माझ्या तमाम संभाजी ब्रिगेड या वैचारिक आईच्या लेकरांनो, आज आपल्या वैचारिक आईवर हल्ला झालेला आहे आणि आपण षंढासारखे शांत बसणार आहोत का, हा प्रश्न आहे. जर या महाराष्ट्रामध्ये मनुवाद्यांनी एक लाईन ओढलेली आहे तर त्याच्यापेक्षा मोठी लाईन ओढल्याशिवाय ती लाईन आपण बुजवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. गेल्या काही वर्षांपासून संभाजी ब्रिगेडच्या या वाघांना गवत खाण्याची सवय लावलेली आहे आणि ही गवत खायची सवय लावल्यामुळे गल्लीतले कुत्रे देखील वाघांवर हल्ला करत आहेत. हा अनुभव आपण घेतलेला आहे आणि ह्या अनुभवाची सवय आपल्याला कशी काय लावली गेली? आपण सोलापूरकरचं प्रकरण झालं त्यावेळेस षंढासारखे शांत बसलो. राजमाता, राष्ट्रमाता आपल्या आईसाहेब यांच्याविषयी कोरटकर सारखा भडवा इंद्रजित सावंत यांच्यासोबत बोलताना कशा पद्धतीने बोलला हे आपण सगळ्यांनी ऐकलं, तरीही आपण शांत बसलो. ज्ञानेश महाराव सरांसोबत काय घडलं त्यावेळेसही आपण शांत बसलो. तुम्हाला सवय लावली गेली गेल्या वर्षभरापासून, काही महिन्यापासून, आणि आज डायरेक्ट प्रवीण दादांना एका ठिकाणी गाठून त्यांच्यावर खुनी हल्ला करण्यात आला आणि तरीही आपण शांतच बसायचं का, हा प्रश्न आता आपण आपल्यालाच विचारला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा आदर कसा करायचा हे संभाजी ब्रिगेडला कोणीही सांगण्याची आवश्यकता नाहीये. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जर खरा इतिहास घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त संभाजी ब्रिगेडने केलं. ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी होत होती, त्यांना विलासी म्हणलं जात होतं, त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज हे योद्धे तर होतेच, त्याचसोबत बहुभाषिक होते, ग्रंथकार होते. हा इतिहास देखील जो आहे तो तरुणांमध्ये पोहोचवण्याचं जे काम आहे ते संभाजी ब्रिगेडने केलं, मराठा सेवा संघाने केलं. या महाराष्ट्रामध्ये खेडेकर साहेबांचं मध्ये अहिल्यादेवी होळकरांवरचं पुस्तक वाचलं. बहुजनांचे महापुरुष देखील जे आहे सर्व जाती धर्माचे घराघरात पोहोचवण्याचं काम हे संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. संभाजी ब्रिगेडने हा महामेरू उचलला आणि घराघरामध्ये पोहोचवला. या महाराष्ट्रामध्ये 2014च्या आधी थोड्या वेळापूर्वी सरांनी त्यांचं नाव घेतलं, ब्राह्मणवाद विरुद्ध इतर हा लढा होता 2014 पूर्वी. मात्र आता त्या लढ्याचं परिवर्तन कशामध्ये झालंय? मराठा विरुद्ध इतर, मराठा विरुद्ध मारे, मराठा विरुद्ध धनगर, मराठा विरुद्ध बौद्ध, मराठा विरुद्ध मुस्लिम.
ही चांगली बाब नाहीये. ज्या मराठा समाजाने या महाराष्ट्राला पुरोगामित्वाची दिशा देण्याचा कायम प्रयत्न केला, त्या मराठा समाजाला आज एकटं पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे. या महाराष्ट्रामध्ये जो बहुसंख्य समाज आहे, प्रवीणदादा गायकवाड हे कुठल्या समाजाचे नेते नाहीत विशिष्ट, ते 18 पगड जाती आणि सर्व धर्मीयांचे नेते आहेत. मात्र प्रवीणदादांवर हल्ला होतोय याचा अर्थ या महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य असलेल्या मराठा समाजावर हल्ला होतोय, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवावी आणि ही गोष्ट खूप घातकी आहे. आता जर आपण शांत बसलो तर हे अर्बन मनुवादी जे आहेत, हे अर्बन ब्राह्मणवादी जे आहेत ते माजतील. काही दिवसांपूर्वी मराठीचं जे हे झालं, सभा झाली 5 जुलैला, त्या ठिकाणी राज ठाकरे बोलले की तुमची सत्ता ही विधानसभेत आहे आणि आमची सत्ता ही रस्त्यावर आहे. हे संभाजी ब्रिगेडने आता दाखवण्याची गरज आहे. आमची सत्ता ही रस्त्यावर आहे आणि आम्ही ती दाखवू. काल ज्यावेळी मला या गोष्टी समजल्या, मी काल रात्री माझा व्हिडिओ बऱ्याच जणांनी पाहिला असेल, याच कपड्यामध्ये मी होतो, आत्ताही मी याच कपड्यामध्ये आहे. त्या अवस्थेमध्ये मी निघालो, माझ्या बायकोला मी म्हणालो मी परत घरी येईल का नाही याची खात्री नाही. आता आम्ही आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवायला तयार आहोत, मात्र ही शिव फुले शाहू आंबेडकरी विचारधारा जर या महाराष्ट्रातून संपवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कोणालाही सोडणार नाही, हे देखील तितकंच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की लेचापेचाची भाषणं आता बंद करा. गेल्या 5-6 वर्ष सांगितलं, अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा मुलूक आपला आहे, पण महाराष्ट्र नाही का मग आपला? या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांवर हल्ला होतोय, हा महाराष्ट्र आपला नाही का? याचा विचार करणं कुठंतरी जास्त गरजेचं आहे. महाराष्ट्र आपला आहे, महाराष्ट्र धर्म देखील आपला आहे, तो घराघरामध्ये पोहोचवणं गरजेचं आहे. जर आपण यांना घाबरलो आता या ठिकाणाहून तर आपल्याला देखील फुलेंचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, अगदी जे भगतसिंग या ठिकाणी वयाच्या 23व्या वर्षी फासावर गेले, वीर अब्दुल हमीद जे आहेत ते फासावर गेले 27व्या वर्षी, त्यांचा देखील इतिहास सांगण्याचा आपल्याला अधिकार नाही, हे देखील लक्षात ठेवा. जर आपण जेलमध्ये जाण्यासाठी घाबरत असू, जो समाज सुभाषचंद्र बोस बोलत होते तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तर सध्याची परिस्थिती अशी आलेली की तुम मुझे खून दो मैं तुम्हें शिव फुले शाहू आंबेडकरी चळवळ दूंगा. ही परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये आलेली आणि या परिस्थितीसाठी तयार राहा. लोकशाही मार्गाने जे आहे ते आम्हाला लढायचं आहे, मात्र जर कोणी ठोकशाही करत असेल तर त्यांना ठोकशाही मार्गाने देखील आम्ही उत्तर देऊ. आम्हाला काही फरक पडत नाही या गोष्टीचा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.